रात्री 8 वाजता ते 11 पर्यंत झाला. Kadlas, अकोला, वासूद, निजामपूर, जवळा परिसराला बाधित परिसर झाला. एवढा अचानक पाऊस हा आमच्या अवर्षणग्रस्त भागासाठी अत्यंत मोठा आहे, कारण एवढा पाऊस येण्याची कोणतीच तरतूद आम्ही केलेली नसते, कारण आम्ही दुष्काळी भागातील लोक आहोत आणि त्यामुळं असा पाऊस आल्यामुळं अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या जवळजवळ 70 ते 80 हजार एकराचं पीक जे हातातोंडाला आलेलं होतं ते पीक निघून गेलेलं आहे. पंचनामा चालू झालेला आहे, परंतु जास्तीत जास्त निधी मिळवण्याचा आम्ही शेतकऱ्यांसाठी आणि या बाधितांसाठी प्रयत्न करू. शासकीय पातळीवरून याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा हे चांगली मदत सांगोला तालुक्याला करतील असा मला विश्वास आहे.
तुम्ही किती मागणी कराल हेक्टरी, किती एकरी?
शासकीय नियमानुसार आणि शेतकऱ्यांच्या मागणीचा समन्वय साधून आम्ही मागणी करू.
सद्य परिस्थितीत आता आपण नाझरा, सरगरवाडी, झापाजीवाडी, उदनवाडी या भागातला आता आपण दौरा केलेला आहे. या भागात डाळिंबाच्या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आपण ज्या ठिकाणी उभारलेलो त्या बाजूलाच ओढा आहे, तो ओढा फुटून सर्व पाणी हे बागांमध्ये आलेलं आहे. तर आमची शासनाला मागणी आहे इथल्या शेतकऱ्यांच्या वतीनं, या मतदारसंघातल्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं, की बागायतीला हेक्टरी 1 लाखाची मदत तात्काळ शासनाने द्यावी आणि ज्या फळबागा आहेत त्याला 2 लाखाची हेक्टरी मदत मिळावी. त्याचबरोबर जी घरांची पडझड झालेली आहे, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्या ती परिस्थिती बघून पंचनामे करून तात्काळ शासनाने मदत द्यावी ही आमची मागणी आहे. आज या भागामध्ये जवळजवळ कोळा मंडल असेल, नाझरा मंडल असेल, सोनन मंडल असेल, शिवण मंडल असेल, जवळा मंडल असेल, या सर्व भागाचा आता आम्ही तहसीलदार साहेबांना सोबत घेऊन दौरा केलेला आहे. खूप मोठी नुकसान या शेतकऱ्यांचं आणि काही कडलास आणि राजुरी सारख्या गावांमध्ये 25-30 25-30 घरांचं नुकसान झालेलं आहे. निश्चितपणे शासन स्तरावरती प्रशासकीय अधिकारी म्हणून तहसीलदार साहेब पंचनामे करतील. कृषी मंत्र्यांना मगाशी फोनवरनं संपर्क साधलेला आहे. जयाभाऊंशी पालकमंत्री आहेत त्यांच्याशी संपर्कात आहोत. जयाभाऊंनी CM साहेबांना फोन केलेला आहे. अशा पद्धतीने तात्काळ लवकरात लवकर या तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यांना शासन मदत करेल अशी अपेक्षा आहे. आणि आमची जी मागणी आहे लाख आणि 2 लाखाची, ती तात्काळ शासनाने मंजुरी द्यावी एवढी.